शहादा तालुक्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे शेतकरी हवालदिल. शहादा तालुक्यात वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटाने रात्री 9च्या सुमारास वादळी वारा व पावसामुळे शेतकरी झाले हवालदिल. शहादा तालुक्यातील सोनवल, कलमाडी या भागाकडे केळी, पपई, बाजरी, मका, मिरची पेरणी केली जाते. या भागाकडे शेतकऱ्यांकडून बाजरी कापणीला वेग आला असता रात्री अचानक वादळी वाऱ्याला सुरुवात झाली व शेतकऱ्यांची तारांबळ उडाली. बाजरी पीक कापणी करून शेतातच पडून असल्याने शेतकरी चिंतेत पडलाय. अनेक शेतकऱ्यांचे पीक उभे असल्याने आपल्याला दिसून येत आहे. अशा परिस्थितीत कापणी देखील होऊ शकत नाही, कारण कापणीनंतर पिकाला काही दिवस उन्हाचा तडाखा द्यावा लागत असल्याने मगच थ्रेशरमध्ये माल शेतकरी काढत असतो. पण काही दिवसापासून वारा व ढगाळ वातावरण दिसून येत असल्यामुळे शेतकरी कापणीला मागेपुढे करत असल्याने शेतकऱ्यांकडून समजले जाते. तसेच दरवर्षी अशा अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा नुकसानीचा सामना करावा लागतो. कृषी विभागाने माल बघून नाही तर शेतकऱ्यांच्या वेदना बघून शेतकऱ्यांची मालाला योग्य भाव देण्यात यावा व संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मदतीचा हात देऊन दिलासा देण्याचे काम जिल्हा प्रशासनाने करावे, असे देखील शेतकरी बांधव आपल्या भावना व्यक्त करत आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.